My name is Sweety Bagul and I am मी इथे ईश्वरी कॉम्प्युटरमध्ये डिप्लोमा इन टॅली हा कोर्स लावलेला आहे, ड्युरेशन सहा महिने. आणि ह्या मागील आठवड्यामध्ये सरांनी आम्हाला कॉम्प्युटरमध्ये कनेक्टिव्हिटी अँड डिस्कनेक्टिव्हिटी कशी करायची ही शिकवली. आणि त्यामध्ये मी ज्याला आत्तापर्यंत सी पी यू म्हणत होते, पण तो खरंच सी पी यू नाही. मी तुम्हाला सी पी यू आणि कॅबिनेटमधला एक डिफरन्स सांगते. सी पी यू हा आपण खिशातही घेऊन फिरू शकतो, पण कॅबिनेट हा खिशात घेऊन फिरणे सोपे नाही आहे. सो मी तुम्हाला आता सी पी यू दाखवते आणि मग कॅबिनेटही दाखवते. तर हा आहे सी पी यू मध कॅबिनेटमधील मदरबोर्ड. मदरबोर्डमध्ये हा आहे सी पी यू, म्हणजेच मदरबोर्डचा हार्ट. जर सी पी यू नसेल तर आपलं कॉम्प्युटरमधील काम होणारच नाही असं समजू शकता तुम्ही, कारण हा याच्यामुळे स सर्व डाट याच्यामध्ये सर्व डाटा वगैरे, म्हणजे काही पण काम करायचं असेल तर सी पी यू हा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर याच्यावर आहे मे रॅम. रॅममुळे आप आपल्याला म्हणजे सर्व कॉम्प्युटरमधले काम स्मूथ चालते व गेमिंग वगैरे करायचे असेल तर रॅमची गरज पडते. सो रॅमचं फुल फॉर्म आहे रँडम ॲक्सेस मेमरी. आणि ही आहे सिमॉस बॅटरी. सिमॉस बॅटरी दिसायला मात्र छोटी आहे, बट काम खूप मोठं करते, कारण त्याच्या त्याच्यावर आपल्याला डेट टाईम हे हे कळते. जर डेट अँड टाईम कळाले नाही तर आपल्याला ऑनलाईन एक्झामिनेशन, ऑनलाईन मीटिंग वगैरे असं काही का ऑनलाईन काम असेल तर त्यांनी होणार नाही. आणि जर सिमॉस बॅटरी जर डेड झाली तर आपल्याला एफ वन एरर प्रेस करा असं सांगते फंक्शन की. सो आपल्याला ती प्रेस करावी लागते आणि ही सिमॉस बॅटरी चेंज करावी लागते. आणि हा आहे आपला कॅबिनेट. याला सी पी यू नाही म्हणत, त्याला कॅबिनेट म्हणतात. आणि हा आहे कॅबिनेटचा बॅक पॅनल. कॅबिनेटच्या बॅक पॅनलला यू एस बी पोर्ट्स दिलेले आहेत, जिथं की आपण सर्व इनपुट डिव्हायसेस कनेक्ट करू शकतो. जसं की आपल्याकडे इनपुट डिव्हाइस आहे माऊस. माऊस हा आपल्या कॉम्प्युटरमध्ये क्लिक करण्यासाठी, एखादा फोल्ड पण करण्यासाठी असा यूज केला जातो. सो माऊस इथं कनेक्ट करतात. हा आहे कीबोर्ड. कीबोर्डने आपण टायपिंग वगैरे सग सर्व कामं यांनी करू शकतो. मोस्टली कीबोर्ड पण हा खूप इम्पॉर्टंट आहे. जर टायपिंग करायची असेल तर कीबोर्डचा यूज केला जातो. आणि हा पण इथंच कनेक्ट केला जातो.
ही आहे V G A cable, visual graphic adapter. ही जर ही इथं पाठीमागे फिट करावं लागते. याला फिफ्टीन थ्रेड्स असतात आणि इथं जे ब्ल्यू कलरचं दाखवलं त्यालाही फिफ्टीन थ्रेड असतात. सो इथे इथं कनेक्ट करावे लागते आणि ती प्रॉपर कनेक्ट नाही केली तर कॉम्प्युटरवर मुंग्या येणे किंवा ते व्यवस्थित न दिसणे हे होतं. त्याला कनेक्ट करून हे करा, लॉक करावे लागते. आणि हे इक इकडची साईड ही मॉनिटरच्या बॅक बॅक साईडला कनेक्ट केली जाते. म्हणजे त्यानुसार आपण जे काही टाईप केलं आहे किंवा काही पण म्हणजे जे डाटा आहे आपल्याकडं जर काही शो करायचं असेल तर मॉनिटरची गरज पडतेच, नाही तर आपण टाईप करून काही फायदाच होणार नाही. ही आहे पॉवर केबल. हे इथं आहे ए सी आणि इकडं आहे डी सी. ए सी म्हणजे डाय alternate current and D C म्हणजे डायरेक्ट करंट. सो ते इथं कनेक्ट केलं जातं. आणि हे जे साईड आहे ते आपल्या इलेक्ट्रिक बोर्डला कनेक्ट केली तर मग इलेक्ट्रिसिटी सप्लाय होते आणि मग कॉम्प्युटर चालू होतो. हा आहे स्वि स्विचिंग पॉवर सप्लाय. याच्या याच्यामुळे कॉम्प्युटरला सर्व इलेक्ट्रिसिटी व ते पास करण्यासाठी याचा यूज केला जातो. आता मी हे सर्व पार्ट कुठे आहे ते दाखवते कॅबिनेटच्या आत. हे इथे असं सेट केलेलं असतो आतमध्ये. हे सेम टू सेम तुम्ही बघू शकता सर्व आहे. आणि हा आहे कॅबिनेटमधला म मधील पार्ट. इथं हा मदरबोर्ड फिक्स केलेला आहे आणि ही इथे आहे hard hard disk drive drive. ही आहे त्याची साठा केबल. साठा केबल ही ह्या हार्ड डिस्कला कनेक्ट होऊन इथे मदरबोर्डला कनेक्ट केलेली असते. सो त्याला तिथून त्याला सप्लाय भेटतो. हे आहेत headphones, audio and audio and mic. So हे पण इथे मदरबोर्डच्या बॅक पॅनलला इथे आपल्या इथे आपल्याला सेम टू सेम कलरचे असे स्पॉट्स दिलेले आहेत, तिथेच आपल्याला ते कनेक्ट करायचे, ज्यांनी आपण म्युझिक वगैरे म्युझिक ऐकू शकतो किंवा आपलं काही इम्पॉर्टंट काम असेल, घरच्यांना त्रास होऊ नये म्हणून आपण या स्पी याचा हेडफोनचा यूज करू शकतो, त्याच्यासाठी यूज केले जाते. आणि हे आहे O T G on the go. Suppose आपल्याला आपल्या मोबाईलचं इंटरनेट कॉम्प्युटरला कनेक्ट करायचं असेल तर याने सुद्धा होतो. सो हे सुद्धा आपण इथे कॅबिनेटच्या बॅक पॅनलला कनेक्ट करून आपल्या फोनला हे इकडचे क केबल कनेक्ट करू शकतो.
ज्याच्या थ्रू आपल्याला मो मोबाईलचं इंटरनेट हे कॉम्प्युटरला देता येतं आणि आपले काही ऑनलाईन वर्क्स असेल त्याच्यासाठी डाटा नसेल, सो आपल्या मोबाईलचाही इंटरनेट त्याला देत देता येऊ शकतो. सो आपण ही सर्व कनेक्टिव्हिटी केलेली आहे. आता मी त्याची डिस्कनेक्टिव्हिटी करून दाखवते. हे आपले हेडफोन आहे, ही आहे व्ही जी ए केबल. याचं लॉक प्रॉपर उघडायचं तेव्हाच ते निघेल, नाही तर तिथंच फसून जाईल. हे आहे ओ टी जी. सो आपण हे सर्व डिस्कनेक्टिव्हिटी केलेली आहे. आता जर कोणाला काही क्वेश्चन विचारायचा असेल तर विचारू शकता. कोणाला काही समजले नसेल तर आपण क्वेश्चन विचारू शकतो.
ओ टी जी केबल का यूज क्या है?
ओ टी जी केबलनी आपण मोबाईलमधला डाटा आपल्या कॉम्प्युटरला सप्लाय करू शकत शकतो आणि जे आपल्याला इम्पॉर्टंट वर्क आहे ते करू शकतो online. Thank you.
For example O T जीचं एक्झाम्पल तुम्ही सांगू शकता का? म्हणजे कशी त्याची प्रोसेस केली जाते? जसं तुम्ही आत्ता सांगितलं होतं की तुमचा मोबाईलमधला जो डेटा आहे, बरोबर, म्हणजे एक इंटरनेट ॲक्सेस आपण तुमचा आपण कम्प्युटरला देऊ शकतो. काय प्रोसेस आहे सांगू शकता का त्याबद्दल?
आपल्या कॉम्प्युटरमध्ये स्टार्ट बटनवर क्लिक करायचं, त्यानंतर कंट्रोल पॅनल, कंट्रोल पॅनलमध्ये inter interwork and internet and network त्यामध्ये क्लिक करून इंटरनेटवर क्लिक करायचं. त्यानंतर चेंज अडॅप्टर सेटिंग्समध्ये जाऊन I V I V P फोरमध्ये connect click करून तिथं ओके करायचं. अँड then आपल्या मोबाईलला ही U S U S B cable अगोदर म कॅबिनेटच्या बॅक पॅनलला कनेक्ट करून आपल्या मोबाईलला कनेक्ट करायची. मोबाईलमध्ये सेटिंग्समध्ये जाऊन वायफाय सेटिंगमध्ये जाऊन तिथे यू एस बी टेथरिंग्स असं ऑप्शन असेल तिथे क्लिक करून मग आपण याला आपलं हे करू इंटरनेट शेअर करू शकतो.
येस, एक्सलंट. हां, nice.
N U S B का full form?
Universal serial bus,
Wow, excellent.
C M O S battery का फुल फॉर्म? सीमॉस बॅटरीचा.
complementary C M O metal oxide cement.
Complementary metal oxide semiconductor. Okay.
V G A केबलचा वापर कशासाठी करतात?
व्ही जी ए केबलचा वापर इथे आपण त्याला कनेक्ट करून आपल्या कॉम्प्युटरला आपण जे टाईप करतोय ते दाखवण्यासाठी आपल्याला काहीतरी गरजेचंच असतं. मॉनिटर त्यासाठी दिलेला आहे आणि जे टाईप प्रोसेस मॉनिटरवर दाखवण्यासाठी व्ही जी ए केलं जातं.
साटा केबलला दुसरं नाव काय?
Bridge cable.
Yes. बरं, कीबोर्डचं एखादं एक्झाम्पल सांगू शकता का? जर तुम्ही अ, हा इनपुट डिव्हाइस आहे, इनपुट आउटपुट डिव्हाइस, जर समजा तुम्ही मदरबोर्डच्या बॅक पॅनलला कनेक्ट केला तर त्याच्या रिलेटेड एखादं एक्झाम्पल सांगू शकता का? किंवा तुम्ही एखादं प्रॅक्टिकल केलं आहे त्याबद्दल काही सांगता येईल का?
कीबोर्डमुळे आपल्याला मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये काही पण काम म्हणजे टायपिंग करायचं असेल तर आपण काही पण टाईप म्हणजे काही पण वर्ड्स किंवा सेंटेन्सेस किंवा काही पण ऑफिशियल काम असेल ते सुद्धा करू शकतो.
एखादं प्रोफेशनल किंवा मोटिवेशनल सेंटेन्स सांगू शकता का? म्हणजे काय काहीतरी काय टाईप करणार त्याबद्दल सांगा.
I want to be independent woman.
Okay, nice. Clapping करताल मॅडमसाठी. ओके.
अगर मेरे पास कीबोर्ड नहीं है तो मैं माउस से कीबोर्ड यूज कर सकती हूँ क्या?
नहीं नहीं,
नहीं यूज कर.
हां.
क्योंकि माउस करने का काम करता है वो, उस पे वो अल्फाबेट वगैरह नहीं.
ओके, ठीक आहे. मॅडमसाठी क्लॅपिंग करताल. मॅडम, कसं वाटलं तुम्हाला परफॉर्मन्स, म्हणजे यामधून अ, तुम्ही जो एक्सपिरियन्स घेतला त्याबद्दल तुमचा फीडबॅक कसा आहे, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला?
आता मागील आठवड्यामध्ये सरांनी जे शिकवलं होतं की म्हणजे आपल्या मदरबोर्डमध्ये सिमॉस बॅटरी मी तुम्हाला आत्ताच दाखवली, तसं माझ्या घरी कॉम्प्युटर आहे आणि त्याच्यावरती सारखं सारखं एफ वन प्रेस करा हा एरर येत होता.
हां. हां, हां. हां, हां.
त्यामुळे मग मला मी मागे मागच्या आठवड्यात जे शिकले त्यामुळे मला कळालं की सिमॉस बॅटरी डेड झालेली आहे. त्यानंतर मी माझा पर्सनली जो कॉम्प्युटर होता त्याला त्याचं कॅबिनेट उघडून पर्सनली त्याची सिमॉस बॅटरी काढून न्यू टाकली व माझा कॉम्प्युटर परत न्यू स्टार्ट झाला.
हां, हां. अरे वा, नाईस, एक्सलंट. क्लॅपिंग करताल.
आणि त्याबद्दल मी सरांना thank you म्हणते की मला असा Experience दिला त्याबद्दल.
Yes, okay. Okay, thank you, thank you very much. Okay, चालेल, thank you.